नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे आणि इकडं गुरांचं सगळं बघून झालं आता आपल्याला शेण झालं करून झाले आता आणि आपल्याला ठेवायचे वैरण टाकायचे शेरडान. तर आपल्याला गुरांना वैरण टाकायचे. रात्री ह्याच्यात मकवान आणलं होतं, रात्री थोडं टाकलं होतं, आता अजून टाकायचं आहे, उशीर झाला आहे. चला टाकून घेऊया. दिवस चांगला उ उगून वर आलेला आहे. तर टाकली गुरांना आता वैरण इकडं. आता शर्टांना ठेवायची मका आपल्याला. हिने गेले तर माळावर गवत आणायला, मका ठेवून घेऊ. राधा, ए राधा, पाटे आण गं बाय, दोन पाटे आण दोन. मोटर चालू आहे, थोडं थोडं पाणी येतंय, आपल्याला पाणी भरायचं प्यायचं. दोन आण पाटे दोन. राधा मग पाटी ठेवू, पाटी आणली आहे राधाने आता मका ठेवायला. झोप झाली का? आप्पा कशाला हाक मारते तुला? पिशवी आंबा घेऊन येता काय? जाऊ मग घेऊन जावा. पिशवी तो तिथं कॅरेटावर आहे पिशवी तो. आया आला थांब आली. तिथं कॅरेटावर पिशवी घेऊन जाऊ. हा तर इथं मग काय ठेवते आता शर्टनला. ठेवले मका आता शर्टनला इकडं दोन पाट्यामध्ये, म्हणजे भांडण लागत नाही ती. कोणी ह्याच्यात खात आहे, कोणी ह्याच्यात खात आहे. इकडं ठेवलाय चहा. आज एकादस आहे तर चहा ठेवला इकडं. आणि इकडं शाबू पण झालाय. मामा निघाले तर पंढरपूरला आज एकादशीचं. साडेनऊ वाजले ते आणि गुरांनी सगळं मकवान खाऊन टाकलं आता. आणि साडेनऊ वाजले ते तरी ऊन भरपूर पडले. आता गुरांना पाणी दावून घेते आता मी आणि मग इकडं कपडे धुवायला सुरुवात करते.
अकराशेतनं आणि ती चारशे तुझ्याकडे राहिलं होतं ना आठशे. हा, सगळं सगळं इथं तुझ्याकडे किती राहिलं होतं? हा, ते रामभाऊला पाचशे दिलं नाही, ते माझं शंभर गेले त्यात. आता तुझ्याकडे किती राहिलं म्हणलं रे माझं? हा, ते अकराचा तेवढं. हा, आणि ते राम हा येत आहे, शंभर राहिले अजून. रामभाऊला पाचशे दिले आहे, ऑनलाईन सोडले मी त्या दिवशी. हा, हो, या मला डुकं उतरायला लवकर. हा, देतो म्हणलं, देतो म्हणलं. गपकी बा, कुठं गाठ बाकी आहे. हा बघा, या म्हणून उतरायला गाडी बघायला लावतो. अण्णाला फोन लावा लागेल.
गुरं पाणी धावून झाली ती आणि इकडं सावलीला बांधले गाईला, दुसऱ्या गाईला आणून बांधते इकडं. आणि इकडं मशीनला पण बांधलंय सावलीला, चिचची सावली आहे, आंब्याची सावली आहे. आता एवढं बारकं रेडी राहिली पाणी धावायची, तिला पण धावते आता. तर आता गुरं पाणी धावून झाली ती आणि दहा वाजले ते. आणि इकडं लागले मी आता कपडे धुवायला, पाटी लावली भरायला, कपडे धुवून घेते.
इकडं कपडे धुवून झाले ती माझी, आता वाळत घालून घेते. ऊन भरपूर पडले. चिमण्यांचा चिवचिवाट चालू झाला आता. आणि आता तिकडं दोरीवर घालून घेते कपडे. बेडशीट धुला आज, घरात खूप घाण झालं होतं, त्याचे धुवून वाळत घातले, म्हणजे लवकर वाळलं की म्हणजे पटकन हात राहील. चला कपडे वाळत घालून घेऊ. तर इकडं भरपूर कपडे होती आणि इकडं वाळत घातले जातात सगळे कपडे. आणि आता आपल्याला बघूया का आंबा पिकलाय का बदाम आंब्याचा. जेवण करायचं आहे अजून. आंबा तर नाही पिकला एक पण. कालच दिले दादाला ताईंला तोडून. शेरडांना टाकली सावलीला वैरण, शेडच्या खायला लागले आता. आणि दोन करडबा कशी बाहेर येते ती बारकी बारकी. चला गेट लावून घेते आता आणि जेवण करायचं जायचं आपल्याला. राहिलेलं गवत सावलीला ठेवलं आंब्याच्या, म्हणजे सुकायचं नाही, तर हिरवागार राहील शेरडांना खायला. जेवायला बसले. जेवणामध्ये ज्वारीची भाकर, चपाती आणि डाळ कांदा केलाय. मुलांना तुम्हाला जेवायचं का?
पुन्हा आम्ही अभ्यास करत बसलो.
बरं चला मग जेवायला एका ताटात जेवू आपण. हा तिघ जण बसा.
Mega test.
तर राधा बापू जेवायला बसलेत माझ्यासोबत.
आम्ही खातोय जेवण. या सगळेजण जेवायला.
तर आम्ही आता जेवण करून घेतो. आता भूक लागली.
आम्ही शेतात हाय, आम्ही भाकरी खातोय.
दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि ऊन भरपूर कडक पडले आणि आराम झाला करून. आता थोडासा आराम केला, मुलांबरोबर मी पण झोपी गेले. आणि इथं आपल्याला करायचं आता गव्हाचं दळण. दळण आणले बाहेर, फरशी चांगली स्वच्छ पुसून झाडून घेतली होती. खालीच वतलं दळण, पटकन होतं कारण. तर इथं बघा एवढंसं केलं आता, स्वच्छ निवडून घेतले, काहीसुद्धा घाण नाही ह्याच्यात. आता ह्याच्यात जरा आहे त्या म्हणजे हे राहिले नीट करायचं. आता अशा कुड्या निघते ते कुड्या आणि थोडंसं बारकं बारकं दगड निघते ते ते काढून घ्यायला लागले आता मी. म्हणजे लाईट आहे तोपर्यंत गिरणीत दळण दळण होईल. चला करून घेऊया दळण आता. वाळली होती आणि खाली पडली, येताना राधाने गोळा करून आणले ते. वाळले ती का खाली पडले बघ, वाळले ती कपडे सगळे. आण मग ती पण आण. राधा आमची लय कामाची आहे का नाही? झोप काय येत नाही का? झोपली होती, झोपली होती. बरं या. इथं बघा तुम्हाला मुंगच दिसतंय बॅलरच्या आणि कॅरेटाच्या मध्ये.
कुठे ग मुंगस?
तर दळण करून झालं आता पाटीत आणि आता मी गिरणीत टाकते, म्हणजे पटकन दळण होईल, परत लाईट जाते. गिरणीमध्ये दळण टाकून घेते मी आता. गुरांना वैरण टाकले आता, चार वाजले त्या आणि मी निघाले आता माळावर शेरडांना गवत आणायला. आज एकटीच आहे, ह्याने गेले तर डिपो जळाय भर भरून आणायला. चला जाऊया माळावर आता. आभाळ भरपूर आले पण शर्टांना गवत काढल्याशिवाय भाग नाही. इकडं आलोय माळावर आता आणि काल दोन आपण लाईन्या काढल्या होत्या ह्यांनी आणि मी, आणि आज मी ही दोन लाईनी काढत आणले ते आणि भरपूर मोठे मोठे ढिगारे झालेले आहेत. साडेपाच वाजले जाते, अजून थोडंसं काढायचं आणि गवत बांधून परत घरी जायचं. साडेपाच वाजले ते आताशी. वातावरण कसं झालं बघा आज सगळं. इतक्या वेळा आभाळ होतं पण अजून नाही, वारं सुटले.
भरपूर वारं सुटले. दिवस हळूहळू मावळायला लागलाय आणि साडेसहा झाले ते आता. आणि आपल्या निम्यातपर्यंत पाती आले ते दोन्ही पण इकडं. आणि गवताचे ढिगारेच ढिगारे पडलेले आहेत. एक गटुडं रचलं आहे आपण ह्याच्यावर तडपावरती की घेऊन जायला घरी शरडनला. आता टाकून आली येताना, पण आता सकाळच्याला होतं तेवढंच. सकाळी स्वयंपाकाच्या नादी लागल्यावर कोण ना कोण टाकतंच. चला आता एवढं काढून घेते म्हणजे बरोबरीला दोन्ही होत होऊन जाईन. इकडं सात वाजले ते आणि आकाशातून विमान चाललंय. तुम्हाला दिसतंय का? त्या दिशेला चाललंय. झाले. आणि तिकडे एक ढिगारा घातलाय तडपावरती आणि इथं एक ढिगारा घालून ठेवलाय. ही काय उद्या सकाळी नेलं येईन, ती आता घेऊन जाते शरडनला होईन उद्या सकाळी मी स्वयंपाक करायच्या नादी लागल्यावर. तर चला जाऊया आता घरी, अंधार भरपूर पडलाय आता. त्यांना फोन केलता या म्हणून, ह्याने काय अजून आलं नाही तर वाट बघून बघून लय वेळ झाला आता. आता मीच जाते घरी गोटुडे घेऊन, एवढं जेवढं जाईन तेवढं मला. तर इथं गोटुडं बांधल्यावर आले ते ह्याने उचलून जायची तयारी लागल्यावर. किती वेळ झाला फोन केलाय? रानात आलो घरी आणि इकडं किचनमध्ये आलो आता स्वयंपाक करायला. स्वयंपाक करायचा आहे, पीठ मळून घेते आता मी. इथं पीठ मळून झालंय आता माझं चांगलं. इकडे केली बटाट्याची भाजी, दूध तापवलंय, बटाट्याची भाजी केली. आणि एकादशवाल्यांना इकडं शाबू केलाय. शाबू मुलांनी खात खात आणलाय, मामाने खाल्लाय, मुलांनी खाल्लाय. फक्त आता एक जण राहिलंय खायचा, ते खातीन आता थोड्या वेळाने. आता चपात्या करून घेते मी पटकन.